वीर माता पिता, वीर पत्नी सैनिकांच्या कुटुंबाचा सन्मान करीत प्रथम महार 84वा स्थापना दिवस जल्लोषात साजरा. महाराष्ट्रातील फायटिंग प्रथम महार सैनिक यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथम महार रेजिमेंट 84वा स्थापना दिवस वीर माता पिता, वीर पत्नी सैनिकांच्या कुटुंबाचा स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ सन्मान देऊन सन्मान करीत मोठ्या जल्लोषात पुणे येथील भीमसेन जोशी हॉलमध्ये साजरा करण्यात आला. सुरुवात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत लॉंग मार्च काढून पुतळ्यास सलामी देऊन अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभेदार मेजर ओ कॅप्टन सुरेश चव्हाण, प्रमुख पाहुणे सुभेदार मेजर ओ कॅप्टन देविदास ओहाळ, कार्याध्यक्ष कॅप्टन चंद्रकांत बनसोडे साहेब, प्रवक्ते सुभेदार मेजर आकाश कांबळे, सुभेदार मेजर विनोद कांबळे, हवालदार रवी कांबळे. प्रमुख उपस्थितीत वीर पत्नी कांचन प्रदीप सरोदे, वीर पत्नी कल्पना तानाजी बनसोडे, शहीद हवालदार राव कांबळे परिवार, कॅप्टन YP Sawant साहेब, सुभेदार मेजर ओ कॅप्टन लक्ष्मण बर्मा साहेब, भालचंद्र परमेश्वर साहेब, कॅप्टन मंगेश मोहिते साहेब, कॅप्टन ज्ञानोबा गायकवाड साहेब, कॅप्टन रमेश अवसरमोल, कॅप्टन नारायण वर्मा, सुभेदार दिलीप गेडाम साहेब, कॅप्टन बाबुराव कांबळे, सुभेदार नागनाथ लोंढे, हवालदार अनिल कांबळे, सुभेदार बबन कदम, सुभेदार तानाजी आवळे, हवालदार रवी कांबळे, सुभेदार गंगाराम कांबळे, हवालदार हरीश भालेराव, सुभेदार सोपान चव्हाण, सुभेदार भरत पगारे, सुभेदार गणेश दामोदरे, हवालदार मोहन कांबळे, हवालदार रामचंद्र सावंत, हवालदार गजेंद्र वाघमारे इत्यादी सैनिक परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सेवानिवृत्त उपप्राचार्य अरुण शेलार यांनी रेजिमेंट दलास भेट देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करीत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभेदार पोपट आल्हाट यांनी केले.